नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, एका नवीन जिल्ह्यासाठी आधार किट वितरणासाठी जाहिरात निघालेली आहे. हा जिल्हा कुठला आहे, यामध्ये रिक्त जागा किती आहेत, अटी व शर्ती काय असणार आहेत, ही परिपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी आपल्या जिल्ह्यामध्ये आपले सरकार सेवा केंद्र किंवा आधार किट वाटपासाठी जाहिरात निघाल्यानंतर त्याची माहिती आपल्याला लगेच हवी असेल तर आपल्याला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेलवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्या जिल्ह्याचं नाव खाली कमेंट करायचं आहे. ज्यावेळी आपल्या जिल्ह्यामध्ये आधार सेवा केंद्र म्हणजेच आधार किट वाटपासाठी जाहिरात असू द्या किंवा आपल्या सरकार सेवा केंद्राच्या रिक्त जागेसाठी जाहिरात असू द्या, ज्यावेळी निघतील त्याची माहिती लगेच व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. मित्रांनो मित्रांनो आधार किटमध्ये आपल्याला काय काय मिळणार आहे मी थोडक्यात सांगतो. एक बायोमेट्रिक म्हणजे फिंगरप्रिंट डिव्हाइस मिळणार आहे, त्यानंतर वेब कॅमेरा मिळणार आहे, त्यानंतर आयरिस डिव्हाइस मिळणार आहे, त्यानंतर G P S device, laptop असा पूर्ण संच आपल्याला शासनाकडून मिळणार आहे मित्रांनो. तर कुठल्या जिल्ह्यामध्ये मिळणार आहे ते आपण पाहूया मित्रांनो. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, गुगल ओपन करून घ्यायचं आहे आणि गुगलमध्ये Bhandara dot G O dot in he website open करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण बातम्या आणि अपडेट्सवर आल्यानंतर आपल्याला समजेल या ठिकाणी आधार नोंदणी संच वितरणाबाबत, म्हणजे यामध्ये नवीन आधार केंद्रासाठी अर्ज, पात्रता तसेच अटी व शर्ती याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे माहिती आल्यामध्ये संचिकावरती क्लिक करून घ्यायचं आहे. संचिकावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा यांच्याकडून ही जाहिरात निघालेली आहे. आधार नोंदणी संच वितरणाबाबत N I C website Bhandara dot G O dot in वर माहिती उपलब्ध प्रसिद्ध करण्याबाबत उपरोक्त विषयास अनुसरून सोबत जोडलेली आधार नोंदणी संच वितरणाबाबत माहिती N I C website Bhandara dot G O dot in वर प्रसिद्ध करण्यात यावी. म्हणजे ही जाहिरात निघालेली आहे. ही जाहिरात एकदा व्यवस्थित वाचायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे मित्रांनो, अर्जाची पात्रता, निकष तसे अटी व शर्ती हे एकदा व्यवस्थित वाचायचे आहे. चार नऊ दोन हजार पंचवीस पासून ते बारा नऊ दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत आपल्याला हे अर्ज भरण्याचा कालावधी असणार आहे आणि ऑनलाईन पद्धतीने आपल्याला भर अर्ज भरायचा आहे गुगल फॉर्मवरती. आपल्याला मी सांगेन कुठे भरायचं आहे. त्यानंतर एकदा पूर्ण आपण वाचून घ्यायचं आहे मित्रांनो प्रथमतः. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला वेळापत्रक पाहायला मिळेल, अर्ज कधीपासून कुठेपर्यंत स्वीकारण्यात येणार आहे ती पूर्ण माहिती या ठिकाणी आपल्याला दिसेल. त्यानंतर रिक्त जागा पाहण्यासाठी आपल्याला तालुका दिसतील, पवनी, तुमसर, तुमसरमध्येच एक दोन तीन चार चार मंडळामध्ये किट वाटप होणार आहे. त्यानंतर मोहाडीमध्ये, त्यानंतर त्यातील महसूल मंडळ कोंडा, कोसरा, गर्रा, भगेडा, शिहोरा, मिटेवानी, देवाडी, पालोरा असे एकूण सहा किट वितरण होणार आहेत. मित्रांनो, या मंडळातील कुठल्याही आपल्या सरकार सेवा केंद्र चालकांनी अर्ज करू शकता आणि किट मिळवू शकता. नियम आणि अटीच्या अधीन राहून किट मिळवू शकता. त्यानंतर हा फॉर्म आहे मित्रांनो, व्यवस्थित फोटो लावायचा आहे, पूर्णपणे भरायचा आहे. नाव, त्यानंतर आपल्या सरकार सेवा केंद्राचे संपूर्ण पत्ता, आपल्या सरकार सेवा केंद्राची I D, mobile number, email I D, त्यानंतर सुपरवायझर प्रमाणपत्र, एन एस सी I टीचा जो सुपरवायझर प्रमाणपत्र आहे त्याचा नंबर टाकायचा आहे. आधार क्रमांक, पॅन क्रमांक, शैक्षणिक पात्रता, ज्या महसूल मंडळामध्ये किंवा गावामध्ये किट हवा आहे त्याची माहिती या ठिकाणी भरायची आहे. अर्जाची मोबाईल नंबर, नाव, त्यानंतर अर्जाची स्वाक्षरी करून काय करायचं आहे मित्रांनो, ह्याचं ह्याचं हे कुठे जोडायचं आहे या ठिकाणी अर्ज करण्यासाठी क्लिक करावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक फॉर्म ओपन होईल, गुगल फॉर्म. या ठिकाणी आपलं नाव वगैरे सर्व व्यवस्थित या ठिकाणी भरून घ्यायचं आहे, जी माहिती विचारण्यात आलेली आहे आणि जे आपल्याला डॉक्युमेंट जोडायचे आहेत ते सर्व जोडून घ्यायचं आहे आणि सबमिट करायचं आहे मित्रांनो. ही होती आजची माहिती मित्रांनो. पुन्हा एकदा आपण व्यवस्थित पूर्ण जाहीरनामा वाचा, काही नियम अटी निकष काय आहेत ते व्यवस्थित समजून घ्या. त्यानंतर तुम्ही आधार किट वाटपासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये आधार किट वाटपासाठी किंवा आपल्या सरकार सेवा केंद्रासाठी जाहिरात जाहिरात निघाल्यानंतर त्याची माहिती लगेच हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि खाली आपल्या जिल्ह्याचं नाव कमेंट करून ठेवायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांना शेअर करा. धन्यवाद.